राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो पहा, आज अं, भीमा आज आलाय सकाळी सकाळी आणि म्हणजे असा तो दोन तीन दिवसांना येतोयच. आता आपली जनावरं काही बरीच दोन तीन दिवस झालं गाठ नाही झाली ना.
गाठच होत नाही ना आता.
आणि आमच्या बऱ्याच मित्रांनी म्हणजे भीमा आजाची जास्तच आवड निर्माण झाली आता. पी पी पाणी पी. तर मग अं, मित्रांनो आमचा स्वयंपाक झाला होता. मग मला चिया करण्यापेक्षा मग त्याला नाश्ता करायला म्हणजे आज गावने केलं होतं ना, मला मग नाश्ताच करा आता, जेवणच करून घे. आणि आम्हाला जायचे फिरायला हम्म, एक ठिकाणी, तर तिकडं पण वातावरण मस्त आहे. जायचं का फिरायला?
हा मग जावंच लागेल आपल्याला तिकडे.
मग आता तू गाडी घेऊन येणार आहे ना, तर चला आम्ही आज आमचंच नातेवाईक आहे तिकडे जाणार, ते वस्तू फिराय, वातावरण पण मस्त आहे.
हा
जेवण झालं? एवढं खायला गेला
हा नाही नाही आता दोन खाले ना भाऊ, का त्या एवढा खात नाही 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 रे, आता नाही खावत.
काय काय ताटमगडी असं कसं आहे. तर मित्रांनो अं, चला त्याला दिलता जेवायला, पण आता ते अं, खाला डबल एक भाकर वाढव जाईल, तो म्हणतो नको आता. जायचं का फिरायला आपण आता?
हा लगेच डळायचा त्याला म्हणा भाऊ, पण गुरांच्या टायमा पोत आम्हाला आणून सोड.
लगेच येऊ.
हा ताबडतोब येऊ पेरून म्हणजे.
तर चला अं, पंधरा वीस मिनिटामध्ये येऊ. तर चला, चालू आहे आता आम्ही तिकडे फिरायला आमच्या नातेवाईकांच्या इकडं.
आज या काय केलं होत्या?
त्या पोरला शाळा जा तिकडे परीक्षेला जायचं होता ना अकोल्या, मग त्यामुळे मला डब्याला पाहिजे ना, मग त्या दिले होते त्याला करून.
हा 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 हम्म, म्हणलं सकरातीचा पीठ उरला होता का काय?
नाही सर ते उरलं होतं म्हणे, आम्ही केलं आता खायला. मग अं, अं, तुला नाही खपत म्हणतो.
नाही बा, दोन खाले आता या तिसरी नाही खावत.
बरं चाल मग ठेवू, मग खाऊ आम्ही आणि मग नंतर का घरी नेतो बांधून.
नाही नाही घरी कुठं तोटा गेलाय ते.
चाल बा, आता कसा मित्र आला होता म्हणलं चला काय चिया पिणं बिया बरं नाही का खाण्याचा चिया काय शरीराला चांगला नाही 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 का.
नाही नाही शिया नाही लय पे जायचा भाऊ.
बरं चला अं, आता जाऊ आपण आपली जायची फिराय ना तिकडे जरा
बर चालेल चालेल, लगेच जळू आता चाल.
हम्म. तर मग मित्रांनो भीमा आता आणि मी आता इकडं पायी पायी चालू आहे गावामध्ये, म्हणजे इकडं रस्त्याला गाडी येणार आहे याला, अजून नाही आला
नाही ना अजून दिसा ना बा, एवढं तर याच पाहिजे.
तिथे गाडीवाला येणार आहे, मग गाडीवर नेणार आहे तो आम्हाला त्या वस्तीला. मग चालू आहे आता आम्ही ह्या रस्त्यानं इकडं. तर आता आम्ही म्हणजे ह्या रस्त्या रस्त्यानं चालू आहे, पण गाडीवाला काय अजून येईना. किती टाईम लागेल का भीमा आता?
खानू गाडीचा तो म्हणा मी पाच मिनिटात आलो ना, अजून तर दहा मिनिटं होत आलं तरी येईना. एवढ्यात याच लागत होता रे भाऊ तो पण मग आता
असं येईल इकडं बरं भाऊ. मग त्या गोरा आहे म्हणतो त्याच्याकडे जमला तर पाय तुला नाही का.
हा कसा काय पाहू ना बरं, त्या किंमत काय सांगतोय काय नाही ते ऐकाय पाहिजे ना.
हा
वासरला काय खोड आहे का काय आहे का काय आहे ते आपण समक्ष गेल्याशिवाय नाही ना जमणार.
चला आता मित्रांनो गाडीवाला येईल थोड्याच वेळात, समोरून येणारच आहे, तो फोन झाला आहे आमचा. अं, दोस्तांनो आता ही गाडी नाही आली आम्हाला. मी आता बसायचा का मग?
हा तू मग
तर मग यांच्या घरी जायचे आपल्याला आता. थांब मग बसू का?
तू म्हणतो बस. हा म्हणतो बस ना तू.
चालेल चालेल बसतो मी. हा
हा बस बस बस.
तर चला मित्रांनो आपला आता गाडीवरचा प्रवास चालू झाला आहे. धरून बस बरं का नीट.
अरे मी आता नवीन गाडी घेतली भाऊ, मग आता मी बसायची सवय झाली.
नाही गाडी येते. हा
हा
चालेल चला मित्रांनो आता आपला हा प्रवास सुरू झाला आहे गाडीवरचा. चला दोस्तांनो आता आपण अं, इकडं पोचलो आहे आणि इकडं वातावरण पहा असं आहे.
इकडं धरण आहे, बऱ्याच वेळेस मी आपल्याला दाखवलं होता तिटवी धरण. तर आम्ही ह्या गाडीवर उतरलो आता आणि आपल्याला ज्या वस्तीवर जायचे ती वस्ती आता इकडं खालीच आहे जवळ, पण गाडी इथपर्यंत येते, आपण इथं थांबलो आहे.
ती बॅटरी दिली काका तिकडे पा पाठवायची
खाली भरपूर असा कच्चा रस्ता आहे ना. तर चला आता आपण चालू आहे ते आमच्या नातेवाईकांच्या वस्तीवर.
दिल्लीवर ना किंमत बिमत नाही आपण सांगितलं म्हणजे काय काम शेपच बा.
वातावरण एकदमच आता भारी. चला भीमा त्याच्या गप्पा चालल्या थोडीशा, आपण चालू आहे. चला दोस्तांनो, आता ह्या वस्तीवर आपण पोहोचलो आहे इकडं. म्हणजे आमचे दाजीच आहेत इकडं, त्यांच्या वस्तीवर आलो आहे आपण. तर जनावर आहेत त्यांच्या काही, हे पहा गाय एक डांगी गाय आणि गोर आहे मस्त गायचं एक, आणि तिकडं म्हैस आहे. राम राम दाजी, काय चालू आहे मग, कसं काय व्यवस्थित आहे ना सगळा? व्यवस्थित आहे ना सगळा? तर म्हैस आहे, म्हैस मारते काय शाय धावते म्हैस आहे. तर मित्रांनो आता म्हैस आहे त्यांच्याकडे. आणि काही कोंबडीची पिला मागं त्या अंडी उभवणी नंतर मी दाखवला होता ना तुम्हाला ना, त्या एवढी पिला, किती पिला त्या एवढी
तिकडं आहेत ना बाकीचे खाली अजून.
पहा मित्रांनो, मोकार कोंबडीची पिला अख्खी गावठीची आहेत ना.
हा ठीक आहे ठीक.
मी माझा घ्यायच्या का कोंबडीची पिला घ्यायच्या तुला
ते इशारा पाहिजे ना मालकाला भाऊ, कसा काय केवढ्याला पिलू देतोय काय बुवा असा.
केवढ्याला देतं? हां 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 हां
पाचशे आहे ती नाही रे भाऊ,
हा हे लहान आली अडीचशेची आणि तिकडं आहेत बाकीचे ते अडीचशे.
पाचशे.
म्हणजे तिकडे आहेत का अजून?
मग तिकडं आहेत ना.
हे हे अडीचशे आहेत नाही का एवढी?
हा ह्या साईजची अडीचशे ती.
तिकडे पाहिजे भाऊ कशी केवडली आहेत ते जरा मोठ भाऊ ना बरं आता जर
तिकडे लय मोठाले असतील. हा त्या मोठ्या झाल्याच नाही जरा.
जरा मोठं.
अरे हे लय मोठं नाही
मग ते एका महिन्याची ती.
शेळी आहे रानातली वस्ती मित्रांनो, म्हैस आहे, म्हैस आहे मोकार जावते रानातली वस्ती मित्रांनो ही सगळी. आणि ह्या ह्या जरा मोठ्या दिसतात ना,
हे मोठा नाही महिन्याचे आहेत म्हणतो बुवा.
ह्या किती आहेत पप्पू?
ते अडीचशे ती.
अडीचशे
हे अडीचशे आणि ते अडीचशे म्हणजे पाचशे किलो आहे बुवा.
दोन्ही, म्हणजे दोन्ही मिळून पाचशे आहेत काय?
हा
हा
आणि
हे केवढं नाही भाऊ एक याची किंमत काय?
ते अजून विकायला नाही ना, त्याला अजून मोठं व्हायला लागेल.
म्हणजे आता लगेच देत नाही बुवा म्हणायचं.
नाही नाही लगेच नाही, लगेच नाही.
आणि अंड्यातून पिलू निघाले होते केवढा देतो एक?
आपण अंड्यातून पिलू निघाला का मग आपण तीन दिवसांनी देतो पंचेचाळीस रुपयाला.
पंचेचाळीस रुपये
तीन दिवसाचे हा.
पंचेचाळीस रुपये. हा हा
आणि नंतर मग डायरेक्ट मोठाले करू मग विकतो आपण.
हा हा हा
रानातल्या वस्ती आहेत मित्रांनो या सगळ्या कसं. आणि इकडं पण बारीक बारीक पिल्लं आहे ती. तर या इकडं अडीचशे आहेत नाही का, ह्या अडीचशे या दाखवल्या मोठ्याल्या.
हा ते बारीक बारीक अडीचशे
तर तिकडं गाय गावठी आपली डांगी गाय, एक गोर आहे, म्हैस आहे, वैरण घातले. आता निळावा आला नाही ना काही,
नाही ना, निळा नाही ना राहिला आता.
आ, सगळा वाळेल वैरण आहे ना. तर ते आमचे दाजी येते, दाजी मोखार लांब लांब पळत सुटले. दाजी जवळ आहे ना जरा, जग काय घाबरत काय तुम्ही? हा मग <laughs>
गा लाजत आहेत का ना बा तुम्हाला?
काय आहे तुझं?
लाजायचं काय आहे आता.
हा?
तर चला आता थोडीशी आता ते दाजींनी त्यांचा गोरा येते म्हणतात वापायचे का बरं भीमा आता पाहू आता काय म्हणतोय भीमा आदाला घ्यायचे काय बरं. दाजी पाणी आहे ना तुमचा, मोटर घेईल ना?
हा मोटर आहे ना.
आणि आता काय लावलंय मग?
आता बाजरी पेरायची
आणि काय नाही लावणार सध्या
सध्या नाही काही, भुईमुग पेरायचे आणि बाजरी पेरायची नाही का?
असं ना? म्हणजे अजून काहीच पेर नाही, आता इथून पुढे पेरायचे.
हा हा इथून वर.
भुईमुग लेट होतील हो, लवकर पेरायला लावतो तुम्ही.
हा पण मग आता उष्णता तर येत ना त्याला.
अजून गारताच होता.
हा ना, पण मग पूर्ण
हा थंडीमध्ये नाही येते ना.
आणि इकडं गोरा आहे तुमचा, त्या गोरा वापायचे का तुम्हाला?
हा बरोबर पाहिजे ना.
चला बा त्या भीमा आलाय आलाय मग आता इकडं.
बरं बरं गोरा दाती बिती कसं आहे?
त्या अकरा महिन्याचा वासरू आहे या.
अकरा महिन्याचा.
अकरा महिन्याचा. आता का मारत नाही काय नाही काय नाही गरीब आहे.
आता त्या घरी बसल.
आदत आहे ना ते.
हं?
अहो, त्या आदतच आहे मग, आदतच आहे.
या मग
काय सांगितलं याच बियाचं असलं तर बुवा
याचं सांगा चाळीस हजार.
चाळीस हजार.
हा
बरं आहे माल तुमचं आहे बुवा.
किती सांगा ना, का चाळीस सांगा पन्नास सांगा.
ते नाही काही तसं व पाहिजे का खरं खरं का जोडी घ्यायची आहे नेमकं काय
मी
नाही आला गिरायक तर देऊ, नाही आला तर मग अं, जोडी करू असा.
करायचे? घेऊ जोडी असा तुमचा मग मग बरं आहे बरं आहे बरं आहे, चांगलं आहे वासरू गाडीचा पण.
गाय दूध देते ना का?
पाहिजे ते गोऱ्याला.
गोऱ्यालाच पाहिजे, काढते नाही ना काय?
हा, नाही नाही म्हैस म्हैस नाही, म्हैस लागून गेली.
आणि म्हैस डांगी आहे मित्रांनो, गोरा सोडून देते ते, दूधही काढते नाही त्याचा. मी माझा चाळीस हजार तुला म्हण ना काय काय म्हणजे तुला नाही घ्यायचा.
नाही बुवा एवढं पैसे नाही बुवा आपल्याकडे, एवढं महागाचा घेऊन मी काय करू?
<laughs> नाही ते आहे पण तुलाही नको, पण जाऊ द्या.
एक एकच घेऊन काय करू? चाळीस आणि चाळीस ऐंशी हजार रुपये होतील जोडीचं. मग आपल्याकडे सांभाळा गुरांच्या मागं कसा भाऊ जमत या आहे का नाही?
बरं बरोबर. तर मित्रांनो आता ह्या दाजिंक हा जो गोरा आहे ते भीमा म्हणजे डोका लावणार होता त्या त्याच्या सोयऱ्याला, कोणाला सोयऱ्याला घ्यायचा होता ना?
एवढा महाग असा बुवा. हा सोयरला घ्यायचा होता पण मग हे लय महाग आहे भाऊ, नको
हा ना, पुन्हा जोडी कराय मग लई महाग पडेल ना.
जोडी करा. ऐंशी हजार जोड झाले बरं, आवतालाही चालणार नाही या आवदा. हा आदत वासरू
तर मग आता ह्या मित्रांनो असा गो याचा कलर काय आहे भीमाला, कलर काय हा
त्या पारा का असा रे जरा.
पा पारा का असा ना, आणि आदत आहे ना,
हम्म आदत आहे रे बा.
आदत.
आदत आहे, आदत कवळाच आहे.
आता दहा अकरा महिन्याचा वासरू म्हणले होते बारीक ना.
हा
तर दाजी मग आता आलाच गिराईक तर मग तुम्ही कमी जास्त करून देशाल का?
हा हा देऊ ना मग.
कमी जास्त करून.
हा कमी जास्त करू.
तर चला मित्रांनो आता भीमा आदाला म्हणजे त्याच्या सोयऱ्याला पैसे मग तर तू पहिला आता किंमत जास्त सांगितले, पण त्या सोयऱ्याला सांगून त्याचा पसंत नाही का?
त्याच्या मनावर राहिला भाऊ, पैसे देणार तो आहे का नाही?
हा मग
हा हा
आपण काय रुपयाचं काम केलंय.
त्याला वाटलं एवढा मागायचं.
हा
चालेल मित्रांनो, आता ते भीमाचा सोयऱ्या जर आला तर येईल, आणि तुम्हाला जर कोणाला घ्यायचा असेल मित्रांनो तर नक्कीच कोणाला बुवा असा गोरा कोणा असेल तर सेम टू सेम जोडे बसत असेल तर घेऊन टाका. कमी जास्त ते गण चाळीस हजार सांगतो पण कमी जास्त होत आहे. आता बाजारामध्ये गेलो किंमत माणूस हे करतायस नाही का, जे ते त्यांचा माल
हा हा न ना असलं कोणाक तर मग ये सांगा, संपर्क करा म्हणा.
आदत गोरे असा पारा ना, पारा काळा असा कलर आहे मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये दिसत असेल.
हा पारा काळा आहे ना.
चला आता असं वातावरण आहे इकडला मित्रांनो, वातावरण एकदमच भारी इकडं, पावसाचे एकदमच भारी वातावरण होत आहे.
अं, पप्पू या खाद्य काय घालतोय?
केली खाद्य आपण कंपनीचा खाद्य आपलं गोण आणतोय अकोल्यामधून.
चालेल ना.
हां हां हां
त्यांचा म्हणजे पिल्लांचा खाद्य वेगळा राहतो.
हां त्या
मोठा मोठं झालं ना आपण काही घालू शकतो तरी असं हॉटेल वेज परत गहू बाजरी आपला काय आहे ते घालू शकते.
हां हां
मग ते बारीक बारीक असतं त्याच्यामुळे मग ते बारीक दाणं लागत ना, मग आपण डायरेक्ट गोण आणतोय विकत अकोल्यामधून.
हम्म. एकाच खाद्य येईल ना सध्यापुरता.
हम्म.
गोण केवढे रे भाऊ हे आता?
गोण साडे सोळाशे रुपयाला.
साडे सोळाशे.
हम्म.
चला आता आपली गावठी माणसं आहेत.
हे हे काय इथं गोण ठेवली आपण.
हा बरं खाद्य असा राहत आहे बरं.
हा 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 हा
पाहू आपण मित्रांनो कसा खाद्य राहत आहे.
नाही उलट ते
मोबाईल तुझ्या हातात घ्या आता खाली.
या असा खाद्य राहत आहे या कोंबड्यांचा. इकडे कोंबड्या कोणला आता सध्या ह्या काही वापायची नाही ना,
नाही नाही आता हे मोठं झाल्यावरच मग विकणार आपण.
डायरेक्ट मोठी कोंबडी झाली हो.
हा
तर मित्रांनो मोठी कोंबडी झाली हो, ते विकणार आहेत अजून बारीक पिला आहेत ना. हा खाद्य राहत आहे या असा खाद्य राहत आहे मित्रांनो.
हे बघ.
ह्या पहा ह्या हा याच्यात काय काय मिक्सर राहत आहे
त्याच्यात मका सोयाबीन गहू
असा.
जाऊन बघ.
राहते ना, मिक्सर राहते.
आणि मित्रांनो ही गावरान संस्कृती आपली, आवलाच्या चुली ह्या त्या सगळा राहत आहे आपल्या बा मातीच्या आवलाच्या चुली मस्तपैकी. हे तर आपलं झालं बाहेरचं वातावरण, पण आपल्यासाठी हे आपली सर्वसाधारण घरा. चला चला आता आपण चालू आतमध्ये घरामध्ये. दाजी उरा नाही होतं का नाही?
येते ना, येते येते. झालं झालं झालं.
चल हिरा बाई चल लवकर. तर मित्रांनो आमची बहीणच आहे, तर हे दाजीत आमचे. तर चिया आणलाय आता मी माझा कोरा चिया आवडतो ना.
मग कोरा पेल भाऊ.
तर चला मित्रांनो कोरा चिया आपला गावठी. दूध नाही काय झालं तुमच्याकडे?
दूध नाही ना आता म्हैस
गाईन मसन काय यांचं एकन ताणी घ्यायची.
<laughs> जा दूध आहे काय नाही काय नाही मित्रांनो, चला
हा? बागा इथं
नाही
कोरा चियाच हा चांगला राहतो. दूध नाही आता.
लागून गेले गाईन म्हैस ना.
तर आमचीच माणसं आहेत मित्रांनो, पण गाव सोडून थोडी बाहेरच्या वस्तू राहतात त्या. कसा तर आता शेत त्यांचं इकडे मग जाणं येणं तरी काही परवडत नाही, त्याच्यामुळे मग थोडंसं लांब राहतं ते. तर चला आता घेऊ चिया पिऊन, कारण आता आपल्याला पुन्हा गुरं सोडा जायला लागलं नाही का.
लय गरम आहे बाबाचं की रे तोंड पिंजवरची
तू सांभाळ पहिला जीप बसले.
नाही मी फुकून पेतोय.
तर चला मित्रांनो आम्ही आमच्या दाजींच्या इकडे वस्ती आलो होतो. कशी काय वाटते तुला ही वस्ती?
एकदम छान आहे भाऊ.
एकदम मस्त आहे ना?
हा पण यांनी चाळ बांधाय पाहिजे ह्या चित्रापासाठी.
बांधतील बांधतील.
अशी मोठी चाळ बांधली ना म्हणजे एक खटी राहील बुवा. वाघा नडकाचा बेव इकडे वाघ लय.
आणि मित्रांनो आता आम्ही इथं थांबलो, चहा पाणी झाला आणि चला जाऊ का आता?
नाही अरे करू जा ना.
नाही नेर नाही का आता आहे ना याला गुरं सोडायला लागतात ना,
हो
गुरुवारचा टाइम झाला बाबा, साडे दहा वाजल्या.
आणि मलाही शेळी राहते मग.
जा जेवायला आता इकडे लय
नाही
नाही
दिवसानं आला ते
जेवणाचा काही
काय नाही
बहिणीच्या इकडे नाही का?
नाही
हा
काय नाही काय नाही काय नाही बोल्या.
तसा काय
तर
मग ने रे
नाही.
तुमचा तुमचा गोरा पाहिजे असेल तर असलं कोणी गेलं तर मी सांगाल.
करू जावा मग. हा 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 हा.
मग चला मित्रांनो अशी आमची गावातली साधी सोपी माणसा, साधी आपली गाव गावरान भाषा आणि आपली अं, स- आता घरा पहिले कावलांची राहायची, पण आता घरकुल अं- योजनेअंतर्गत अं, या पत्रच राहत होती. तर मित्रांनो चला, एक छोटा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला, आमच्या दाजीच्या घरी आलो. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर मित्रांनो चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.